अजून मी एकदाही जिम चढलेलं नाही, पण मला I need to pay that maintenance.
जसं तुम्ही मला ऑफ the camera बोलले की भरपूर सारे फ्लॅट्स आहेत त्या पुढच्या एका वर्षात पुण्यामध्ये. बरोबर आहे.
लोकांना वाटतं मी आता समजा टू बी एच केची एक ॲव्हरेज कॉस्ट काय आहे पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये आपण बसलोय तर एक सत्तर पंच्याहत्तर लाख.
सत्तर पंच्याहत्तर हां
आता तुम्ही याच्यामध्ये अजून ऐंशी लाख वाढ वाढवा. तुम्ही हा फ्लॅट घेतलाय, जर तुम्ही होम लोन त्याला अटॅच केलेला आहे तर हा फ्लॅट तुम्ही आत्ता दीड कोटीला घेतलाय, तो तुम्ही फक्त मनाच्या समाधानासाठी म्हणताय की पंच्याहत्तर लाखाला घेतलाय, पण भरणार किती आहे? दीड कोटी रुपये. सगळ्यांचा कार्पेट एरिया जवळपास सेम आहे, सगळ्यांचा रेट जवळपास सेम आहे, मग वेगळं काय? तिथं पाच लाख गाड्या जर एका वेळेस रस्त्यावर आल्या तर रस्ते वाढले का? नाही वाढलेले.
नाही वाढले.
तुम्ही मेट्रो आणली म्हणजे रस्ते वाढले असं होत नाही. सगळीकडेच ॲम्युनिटी रूफटॉप दिलेले आहेत, गच्चीवर जाऊन तुम्ही कोण वापरतं बरं?
सर, आता भरपूर वेळा काय होतं की लोक जेव्हा घर घेतात तर काही डाऊन पेमेंट करतात, काही लोन घेतात, तर तुम्ही काय सजेशन द्याल?
तर माझं सजेशन असेल की तुम्ही सरकारी बँकेकडून जा. पुढचे सहा महिने जर तुम्ही प्लॅन करणार असाल घर घेण्याचं तर फेवरेबल रिझल्ट मिळू शकतात तुम्हाला.
बरोबर.
प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट ओ लॉन्च झालेली आहे, त्यामध्ये सबसिडी परत चालू केलेली आहे.
Sir, hello guys and welcome to Real Estate with Cheytan. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे real estate expert, real estate coach Rohit Gaikwad sir. Sir, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
येस. मित्रांनो, जेव्हा आपण एखादा फ्लॅट घेतो किंवा आपल्याला रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असते तर आपण फक्त जातो एखाद्या बिल्डरकडे, तिथे सेल्स पर्सनसोबत बोलतो आणि त्याच्यानंतर आपण ती डील करतो किंवा काही लोकांना खूप दिवस लागून जातात. बट एखादी जर बिल्डिंग आहे ती रिडेव्हलपमेंटमध्ये जाते तर अशा वेळेस तुम्ही तिथे घेतलं पाहिजे का, ते घेताना काय विचार केला गेला पाहिजे, त्याच्यासोबतच रिअल इस्टेटबद्दलच्या अजून वेगवेगळ्या टॉपिकवर आज आपण सरांसोबत पुढच्या वीस ते पंचवीस मिनिटात चर्चा करणार आहे आणि सरांकडून जाणून घेऊ आपण की रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना स्वतःसाठी राहण्यासाठी किंवा एखाद्या समजा तुम्हाला रेंटवर द्यायचं आहे त्यासाठी करताना तुम्ही काय विचार केला गेला पाहिजे. तर सर, सगळ्यात पहिला प्रश्न रिडेव्हलपमेंटवरच मला तुम्हाला विचारायचा आहे की जसं तुम्ही मला ऑफ the camera बोलले की भरपूर सारे फ्लॅट्स आहेत त्या पुढच्या एका वर्षात पुण्यामध्ये, तर रिडेव्हलपमेंट हाही एक मोठा विषय आहे याच्यामध्ये, तर तुमचं मत काय, रिडेव्हलपमेंटचा फ्लॅट घ्यावा की नाही घ्यावा?
बरं. चेतनजी, जसं मी सांगितलं ना, तर पुण्यामध्ये जुने जी लोकेशन्स आहेत किंवा स्थान आहेत जिथं खूप सारं लाट आली आहे असं म्हणू शकतो आपण, जसं कोथरूड आहे किंवा औंध परिसर असेल, सिटी एरिया असेल, पेठ एरिया असेल वगैरे वगैरे. आता माझे क्वेश्चन्स असे बेसिक्स आहेत की बाबा तुम्ही एफ एस आय वाढला म्हणून मजले वाढवले, पण तिथं आलेली कॉर्पोरेशनची पाईपलाईन मोठी आहे का? नाही. म्हणजेच पाण्याचा साठा वाढला का हो? आपण जर समजा कोथरूडला अजून पाच लाख फ्लॅट तयार केले तर त्या बांधकामासाठी लागणारं पाणी, तिथं लागणारी लोकांना लागणारी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर. लोकसंख्या वाढवतोय, घरं वाढवतोय, वर आकाशाकडे जातोय आपण, पण आलेला कॉर्पोरेशनचा पाईप जो चार इंचाचा असेल, पाच इंचाचा, तो तेवढाच आहे. म्हणजेच काय, आणि तो जिथून पाणी आणणार आहे, फॉर एक्झाम्पल खडकवासला डॅम असेल, मुळशी असेल, कुठूनही पाणी येत असेल, तर हे पाणी लिमिटेड आहे, याचा विचार करणं गरजेचं आहे. बरं, ही लोकं जशी वाढतायत तसं तुम्हाला पार्किंग पण मॅन्डेटरी आहे. म्हणजेच काय, आता विचार करा, तुम्ही ज्या मोकळ्या श्वास घेण्यासाठी या लोकेशन्समध्ये जाताय कोथरूडला, तिथं पाच लाख गाड्या जर एका वेळेस रस्त्यावर आल्या तर रस्ते वाढले का? नाही वाढलेले.
नाही वाढले.
तुम्ही मेट्रो आणली म्हणजेच रस्ते वाढले असा होत नाहीये. या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
म्हणजेच काय, रिडेव्हलपमेंटमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता तर तुम्ही लोकेशन बघून जाता. मोटामोटी सगळ्या बिल्डर्सचे, फॉर एक्झाम्पल रामबाग कॉलनीचं उदाहरण घेऊ, तर तुम्ही मध्ये गेल्यानंतर तुम्हाला दहा रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट दिसतील. सगळ्यांचा कार्पेट एरिया जवळपास सेम आहे, सगळ्यांचा रेट जवळपास सेम आहे. मग वेगळं काय? सगळीकडेच ॲम्युनिटी रूफटॉप दिलेले आहेत. गच्चीवर जाऊन तुम्ही कोण वापरता बरं दहाव्या मजल्यावर? जर तुम्ही तिसऱ्या मजल्यावर राहता, तुम्ही पाय मोकळे करण्यासाठी किंवा दैनंदिन जीवनासाठी चहा पत्ती साखर पाणी आणण्यासाठी तुम्ही खाली जाता.
खाली जातो आपण.
हा, तुम्ही वर कधी जाऊ शकाल? रेअर, खूप रेअर आहे. यंग लोक वापरू शकतील, पण फारसा त्याचा तसा प्रॅक्टिकली वापर नाही आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर स्विमिंग पूल हा फक्त एक डेकोरेशन आयटम आहे माझ्या दृष्टीने, कारण तुमच्या मेंटेनन्समध्ये लाईफ टाईम दर महिना तुम्ही हजार बाराशे रुपये मिळा स्विमिंग पूलला पे करता का, तर ती ॲम्युनिटी आहे.
हे तर खूप बरोबर बोललात सर तुम्ही.
पण किती लोक ॲक्च्युअलमध्ये वापरतात? आपल्या मराठी लोकांमध्ये तर याचा वापर नगण्य आहे, म्हणजे लिटरली एक दोन पाच टक्के लोक वापरत असतात, जातच.
नाही, ॲक्च्युली आपल्या स्त्रिया तर सर जातच नाही. मराठी स्त्रिया तर स्विमिंग पूलमध्ये जाणारच नाही जिथे ऑलरेडी भरपूर लोक आहेत किंवा ॲम्युनिटी आहे.
बरोबर,
अजून एक मुद्दा मला खूप आवडला सर तुमचा, की मी बघितलंय सर, मी आता माझ्या सोसायटीला पण खाली पार्किंग सॉरी गार्डन वगैरे सगळं आहे, बट मी तेव्हाच जातो जेव्हा माझ्या मुलीला गार्डनमध्ये न्यावं लागतं मला, बाकी वेळेस नाही जात सर.
एक्झॅक्टली, एक्झॅक्टली नाही जात आहे. आता म- मी ज्या सोसायटीमध्ये खूप जास्त पैसे देऊन आलो, मी मोठ्या गेटेड सोसायटीत राहतो जिथं सातशेपेक्षा जास्त flats आहेत. अजून मी एकदाही जिम चढलेलो नाही, पण मला I need to pay that maintenance cost दर महिना.
maintenance हो.
हा, पण आपण काय होतं, हे दिखावा करण्यासाठी ऑनेस्टली काही लोकांना राग येईल व्ह्युअर्सला, पण हे दिखाव्यासाठी सगळं आहे की चार लोक आले तर बाबा भारी सोसायटीमध्ये राहतो, हे त्याची खरंच गरज आहे का आपल्याला? आपण त्या सोयी सुविधा वापरणार आहे का? जर वापरणार असेल तर निश्चित पे करा, पण तो प्रीमियम तुमच्या लाईफ टाईमवर, म्हणजे होम लोन जर तुम्ही वीस लाखाचा घेत असाल तर कमीत कमी तुम्ही पंचवीस लाख रुपये नुसतं व्याज भरता वीस वर्षामध्ये. म्हणजेच काय, तो फ्लॅट तुम्ही पंचेचाळीसला घेताय, वीसला घेतच नाहीये. ही एक अंधश्रद्धा आहे.
बरोबर आहे.
लोकांना वाटतं मी आता समजा टू बी एच केची एक ॲव्हरेज कॉस्ट काय आहे पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये आपण बसलोय तर एक सत्तर पंच्याहत्तर लाख.
सत्तर पंच्याहत्तर.
आता तुम्ही याच्यामध्ये अजून ऐंशी लाख वाढ वाढवा. तुम्ही हा फ्लॅट घेतलाय, जर तुम्ही होम लोन त्याला अटॅच केलेला आहे तर हा फ्लॅट तुम्ही आत्ता दीड कोटीला घेतलाय, तो तुम्ही फक्त मनाच्या समाधानासाठी म्हणता की पंच्याहत्तर लाखाला घेतलाय, पण भरणार किती आहे? दीड कोटी रुपये. बरं, वीस वर्षानंतर याच्यामध्ये डिप्रिसिएशन आलं, नवीन लोकांना टेक्नॉलॉजी आली, बाहेरच्या सुख सुखसुविधा आल्या, डिप्रिसिएशन काउंट केलं तर हा फ्लॅट जाईल का हो तेवढ्याला?
नाही सर.
हा पण विचार करणं गरजेचं आहे.
बरोबर.
फ्लॅटमध्ये अप्रिसिएशन फार जास्त नाही, लँडमध्ये असू शकेल, पण ज्यावेळेस तुम्ही चार भिंती विकत घेता त्यावेळेस तुम्ही हे विचार करणं गरजेचं आहे की हे माझा पर्पज सॉल्व्ह करताय का, म्हणजे मला एक्झॅक्टली काय पाहिजे. अजून लोकांचा एक फ्रिक्वेंटली असा क्वेश्चन असतो, मी मोठी सोसायटी घेऊ की मोठा कार्पेट घेऊ?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे इंडिव्हिज्युअल स्टँडअलोन बिल्डिंगमध्ये आपल्याला कदाचित कार्पेट मोठा मिळू शकेल आणि इकडे ॲम्युनिटी मोठा आहे, लँड पार्सल मोठा आहे आणि फ्लॅट छोटा आहे.
बरोबर.
अगदी पाचशे सहाशे कार्पेटपर्यंत टू बी एच के म्हणून लोक विकतायत आता आजकाल.
बरोबर बरोबर.
आणि इंडिपेंडेंटमध्ये आठशे नऊशेचा कार्पेट मिळतो, पण तिथे ॲम्युनिटी नाही आहे. तुमच्या प्रायोरिटी काय आहे, तुम्ही कुठल्या एज ग्रुपमध्ये बसता याच्यावर ही सगळी गणित आहेत.
हां.
म्हणजे जर तुम्ही खूप यंग आहे, पंचवीस ते चाळीस या कॅटेगरीमध्ये आहे, तर कदाचित तुम्ही फ्लॅट छोटा आणि सोसायटी मोठी घ्याल, कारण तुमच्याकडे मुलं नसतील किंवा तुमची फॅमिली तेवढी मोठी नसेल, न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये राहता.
हां.
पण जर तुम्ही जॉईंट फॅमिली किंवा तुम्ही सिनियर सिटीजन आहे, तुम्हाला खूप गुंतागुंत नको आहे, तर त्या कदाचित तुम्हाला स्टँडअलोनमध्ये त्या मिळू शकतील जिथं शांतता हवी आहे, तुम्हाला घेणं देणं नाही आहे, बाहेर काही सोसायटीमध्ये ॲम्युनिटी आहे नाही आहे, तुम्हाला बेसिक गरजा जर व्यवस्थित मिळत असतील तर तुम्ही तसं बॅलन्स एक लाईफस्टाईल आपण म्हणू शकतो, बॅलन्स लाईफस्टाईल.
बरोबर.
असंही नाही की एकदमच विचित्र ठिकाणी तुम्ही कुठे तर स्वस्त मिळतंय म्हणून घ्या.
काहीही नका घेऊ.
हां, म्हणजे स्वस्त मिळतंय म्हणून आपण कचरा विकत नाही घेत, बरोबर, रस्त्यावर पडलेला, कारण तो फुकट आहे म्हणून असं नाही घेत.
बरोबर. येस. बरोबर.
तर तोच लॉजिक वापरा जिथं तुमची गरज आहे. जनरली मी बघितले भारतीय बाईंग सायकल ही सहा ते नऊ महिन्याची आहे.
हां.
म्हणजे आपण म्हणतो किती की तीन महिन्यात मी फ्लॅट घेतला, तो तसा नसतो, खूप एक्सेप्शन्स आहेत, कमी एक्सेप्शन्स आहेत. पण आपण डिसाईड करतो की आज मला फ्लॅट घ्यायचा, मग नंतर आपलं बजेट आपण ज्यावेळेस साईट व्हिजिटला जातो त्यावेळेस लक्षात येतं की अरे आपल्या बजेटमध्ये काहीच मिळत नाही, मग आपण लोकेशन चेंज करतो.
बरोबर. हां.
मग लोकेशन फिरून आल्यानंतर लक्षात येतं की लोकेशनमध्ये बेसिक सु सुखसुविधाच नाही आहे, हे खूपच लांब पडतं आहे, इकडं मार्केटच नाही, ज्या सोसायटीमध्ये मी घर घेतो त्याच्या आजूबाजूला रोडच नाही आहे, चिखलात फसणार आहे मी वगैरे वगैरे. मग आपण काय करतो, ॲडजस्टमेंट करतो, परत जुन्या लोकेशनवर येतो आणि म्हणतो की बाबा आता मला two B H K three B H केच्या ऐवजी दीड बी एच के भेटतोय का बघू, वन बी एच केमध्ये भेटतोय का, किंवा रिसेलमध्ये जातो.
बरोबर.
तो व्यक्ती म्हणतो की ठीक आहे आता मला बिल्डरचा नाही पसंत आहे, मी रिसेलमध्ये जातो. Under construction versus re ready possession हा एक मोठा गुंतागुंतीचा सब्जेक्ट आहे.
बरोबर.
तुमची प्रायोरिटी जर तुम्हाला ओळखता नाही आली, फॉर एक्झाम्पल तुम्ही आता भाड्यानं राहताय, तुम्ही इथं रेंट पण भरताय आणि दुसऱ्या बिल्डिंगमध्ये जिथं तुम्ही बुकिंग केलेलं आहे ते चार वर्षांनी मिळणार आहे, कदाचित पाच वर्ष लागू शकतात.
बरोबर, बरोबर.
म्हणजे तुम्ही पॅरलली तो फ्लॅट पाच वर्षामध्ये आज बुक केल्यानंतर ताबा घेणार आहे आणि इकडे रेंट पण भरणार आहे, दोन्हीचं.
रेंट पण देतो, ई एम I पण देतो.
हां हां यापेक्षा माझं सजेशन असेल एखादा रिसेलचा बघा जिथं ॲम्युनिटी कमी मिळतील, लेस दॅन टेन इयर्स जर असेल कुठलाही फ्लॅट, तो चांगल्या कंडिशनमध्ये असतो आणि आपली गरज ही बदलू शकते.
हां. हो,
जी लोक वन बी एच केमध्ये राहतात त्यांना कदा ना कधी दोन पाच वर्षानंतर वाटू शकतं टू बी एच के पाहिजे.
आरामात लागतो असं. बरोबर बोललात सर तुम्ही.
टू बी एच के वाल्यांना वाटू शकतं की three B H K, four B H K पाहिजे. त्यांना वाटू शकतं की मला फार्म हाऊस, बंगलो सोसायटीत जायचं आहे. म्हणजे न संपणारी ही चैन आहे.
ही सायकलच आहे. हो, बरोबर बोललात.
तर त्यामुळे आपली गरज जी आहे त्याप्रमाणे माझ्या मित्राने घेतलंय म्हणून आपण घेणं हा मूर्खपणा ठरेल.
बरोबर आहे सर. तुम्ही आता जे एक्झाम्पल दिलं ना, अतिशय बरोबर आहे. ॲक्च्युली मी जो फ्लॅट घेतला, मी टू बी एच के घेतला, त्याच्यानंतर तेव्हा माझी मुलगी खूपच लहान होती ना, म्हणजे जस्ट जन्म झाला होता तेव्हा मी बुक केला होता. आता तीन साडेतीन वर्ष झाले, आता मला तो फ्लॅट मिळेल. आणि आता मला वाटायला लागतं की मम्मी पप्पा माझ्यासोबत असतात, आता मला वाटायला लागतं की अरे आपण three B H K का बुक नाही केला.
three B H K का नाही घेतला?
तीन वर्षात मी त्याचा ई एम आय भरलेला आहे, त्याच्यासोबत मी माझं इकडचं रेंट पण भरतोय. तुम्ही जे बोलले की ट्रॅपमध्ये आपण अडकून जातो की भरतच जातो आणि मी दोन तीन वर्षाने परत नवीन लागेल सर मला.
खूप लोकांसोबत हा लोक हे खूप शॉर्ट टर्म मध्ये, आता माझं लग्न होणार आहे, आता मग two B H K sufficient आहे.
<laughs>
अरे पण मग पुढच्या पाच वर्षानंतर तुम्हाला मुलं पण असतील, याचा पण विचार करा.
करा.
आणि आपण जी ॲसेट घेतोय ही जनरली रिपिटेटिव्ह नाही आहे. It is not like clothing store की बाबा तुम्ही एक कपडा हा ट्रेंड बदलला म्हणून मी दुसरा फॅशन यूज करतोय.
नाही आहे, नाही आहे. बरोबर, करेक्ट,
हा फ्लॅट तुम्ही पंधरा ते वीस वर्ष आरामात वापरतो.
बरोबर आहे.
खूप कमी म्हणजे लिटरली लेस दॅन फाईव्ह टक्के लोक असतील जे एकदम फ्रिक्वेंट चेंज करतात, वर्ष दोन वर्षाला फ्लॅट चेंज करतात. अदरवाईज कन्सिडरिंग मेजॉरिटी ऐंशी नव्वद टक्के लोक हे जनरली वन टाइम ट्रान्झॅक्शन आहे बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये.
नाही करत बाकी. बरोबर.
फार फार तर दुसरे ॲसेट रिटायरमेंटला घेऊ शकतील, पण त्याचा पर्पज असा नाही आहे की हे विकायचं म्हणून मी ते घेतोय.
हम्म.
ते दोन्ही सोबत ठेवू शकतात.
बरोबर आहे. आपण ऑफ the camera बोलत असताना वास्तुशास्त्राबद्दल एक फॅक्ट सांगितली, ती जर आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचली तर बरं होईल, बरं होईल.
बघा, मी वास्तुशास्त्राच्या विरोधात नाही आहे. It's a we can say energy आहे, ती आपण मानतो. वेगवेगळ्या धर्मांमध्ये वेगवेगळ्या दिशांना वेगवेगळं म महत्त्व आहे.
मोठे मोठे बिल्डर पण चेक करतात सर.
हो, शंभर टक्के करतात. आपण भूमिपूजन असेल किंवा वास्तुशांती असेल, हा त्याचाच एक प्रकार आहे की ज्या घरामध्ये आपण आपलं आयुष्य देणार आहे तर तिथले एनर्जीज कशा काम करतात.
बरोबर.
बेसिकली वास्तुशास्त्र हे एक इंटेरियर डिझायनरचा बेसिक फाउंडेशन आहे असं म्हणू शकतो. किंवा तुमच्या घरामध्ये सूर्यप्रकाश आला आला पाहिजे.
हां,
मोठ्या खिडक्यांचा ट्रेंड आलेला लोकांना दिसतो, तर ते काय आहे बेसिकली की सूर्यप्रकाश जास्त येतो म्हणजेच तुमचं व्हिटॅमिन डी वाढतं, म्हणजेच तुम्ही आरोग्यदायी राहता.
हो,
जुन्या काळामध्ये काय वेगळं होतं, फक्त आपण काय करतोय कॉपी पेस्टच्या नादामध्ये काही अडॅप्ट करतोय फॉरेन ट्रेंड्स, आणि मग नंतर लक्षात येतं की अरे आपल्याला श्वसनाचे आजार आहे, कारण ऑक्सिजनची प्रोव्हिजनच नाही ठेवलेली, आपल्या आजूबाजूला झाडच नाही राहिलेली, तर ऑक्सिजन येणारच नाही आहे.
बरोबर.
तर एअर सर्क्युलेशन, सनलाईट वगैरे. पण फ्लॅटमध्ये याचा अतिरेक झालेला मी बघितलाय. बरेचसे वास्तू कन्सल्टंट एक लाख रुपये, दोन लाख रुपये असे चार्ज करतात. खरं तर आपल्या याच्यामध्ये वास्तुपुरुषाला खूप महत्त्व दिलेलं आहे.
महत्त्व दिलं गेलेलं आहे.
आता तो वास्तुपुरुष म्हणजे काय, जो जमिनीशी संलग्न आहे, त्यामध्ये पाच एलिमेंटपैकी जी धरती आहे म्हणजे अर्थ आहे, हा एलिमेंट सगळ्यात स्ट्रॉंग आहे. त्याच्या बेसिसवर आपण घर उभा राहतो, बरोबर. आकाश तत्व आहे, हवा आहे, पाणी आहे वगैरे. तर आता जो वास्तुपुरुष आहे तो आपल्या बिल्डिंगमध्ये जनरली ॲप्लिकेबलच नाही होत, जे अपार्टमेंटमध्ये राहतात, मल्टी स्टोरी बिल्डिंगमध्ये राहतात, फ्लॅट स्कीममध्ये राहतात.
हम्म, हम्म,
कारण काय, वास्तुपुरुष आहे तुमच्या फाउंडेशनला, त्याच्यावर दहा लोकांची दहा लफडी आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात.
हम्म. हम्म.
मग तुम्ही अकराव्या मजल्यावर राहता तर ते तुम्हाला कनेक्टेड नाही. मी जसं सांगितलं की दहा फुटाच्या वर वास्तुशास्त्र मेजॉरिटी केसेसमध्ये काम नाही करत. हां, तुम्ही दिशा फॉलो करा, ईस्ट वेस्ट एंट्री एंट्री ठेवा, टॉयलेटची लोकेशन ठेवा, याच्यापेक्षा जास्त काही एफर्ट्स घेण्याची गरज नाही आहे. माझ्या मते क्रिस्टल्स मिळतात जे बऱ्यापैकी काम करतात आणि तुम्ही ते जर ठेवले, तोडफोड करायची किंवा मी असेही का ग्राहक बघितले जे दोन दोन वर्ष वास्तू परफेक्ट फ्लॅट शोधण्यामध्ये, अरे जो फ्लॅट तुम्हाला एक कोटीला मिळत होता आता दीड कोटीला विकत घेता, यात कुठला शहाणपणा आला?
हो, बरोबर. पन्नास लाख तर असेच घालवले तुम्ही.
असेच घालवले दोन वर्षामध्ये ॲप्रिसिएशन.
आणि काय सर, आता भरपूर वेळा काय होतं की लोक जेव्हा घर घेतात तर काही डाऊन पेमेंट करतात, काही लोन घेतात. तर होम लोन निवडताना ॲक्च्युली तुम्ही स्वतः होम लोन मॅनेजर होते सर ना काही वर्षांपूर्वी, तर तुम्हाला खूप नॉलेज आहे या गोष्टीबद्दल, तुमचा अभ्यास आहे याच्यात, तर तुम्ही काय सजेशन द्याल की काय विचार करावा?
राईट. बघा, मी माझ्या करिअरची सुरुवातच I C I C I home लोन्समध्ये केली होती. तर माझं सजेशन असेल की तुम्ही सरकारी बँकेकडून जा, सगळ्यात पहिले एस बी आय वगैरे या बँकेकडून जा. जरी तुमची सॅलरी, आता बरेच लोक होम लोन कशी निवडतात माहिती का, त्यांचा एक क्रायटेरिया, माझी सॅलरी एच डी एफ सीमध्ये जाते म्हणून मी एच डी एफ सीचं लोन घेणार का, तर मला काहीतरी दिसतं. शॉर्ट टर्ममध्ये तुम्हाला ते खूप लुक्रेटिव्ह वाटतं, पण जर आपण वीस वर्ष किंवा पंधरा वर्षाचं हे केलं, रिपेमेंटमध्ये प्रोसेसिंग फी ॲड असते किंवा चार्जेस जास्त असतात आणि तुम्हाला लाँग टर्ममध्ये पाच ते दहा लाखाचा फटका बसू शकतो. नॅशनलाइज बँक ऑलवेज प्रिफर्ड करा. त्यानंतर त्यांची प्रोसेस क्रिटिकल असते, त्यामुळे बिल्डर इझिली तयार होत नाही.
हां
जनरली काय होतं चेतनजी, की बिल्डर काय म्हणतो की माझ्याकडे या चार बँक आहेत, तुम्ही बिईंग एन ग्राहक, तुम्हाला ती ऑथॉरिटी आहे, तुमच्याकडे ती पॉवर आहे की तुम्ही म्हणू शकता मला एस बी आयच पाहिजे.
हां हम्म.
मी एक एक्झाम्पल घेतो, एस बी आय असं काही प्रमोट नाही करत आहे किंवा मला काही नाही मिळणार आहे.
पण नॅशनलाइज बँक आहे,
नॅशनलाइज कुठलीही बँक घ्या, जी बँक ऑफ महाराष्ट्र आहे किंवा कुठलीही आहे, rather than going for private ज्या बँक आहेत त्यांच्याकडे, ठीक आहे. तर याच्यामुळे तुमचं खूप सारं पाच सहा लाखाचं सहज हे होऊ शकतं. फोर क्लोज करताना तुम्हाला खूप इझिली हे आहे, वेटिंग किंवा सुरुवातीचे त्रासदायक वाटू शकतं, पण आता सगळ्याच बँकांनी म्हणजे जी कस्टमर सर्व्हिस आहे हे डिपार्टमेंट बऱ्यापैकी चांगलं आहे आणि ते वेळेवर सर्व्हिस देतात.
चांगलं हो
आता एक जुना ट्रेंड आहे की सरकारी बँकांमध्ये वेळ लागतो वगैरे, पण त्यांचे पण ॲप्स आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर.
याच्यामध्ये बऱ्याच लोकांचा हा क्वेश्चन असतो की सिबिल स्कोअर खराब आहे, मला बँक लोन नाही देत आहे. तर माझं सिम्पल म्हणणं काय की सिबिल स्कोअर चांगला करता येतो, रिवर्ट जाता येतं. म्हणजेच काय, तुम्ही क्रेडिट कार्डवर एखादी वस्तू घ्या आणि त्याचा रिपेमेंट इमिडिएट करा, सिबिल स्कोअर पॉईंट वाढत जातात. आता फायनान्शियल प्लॅनिंग तुम्ही थोडंसं एक वर्ष दोन वर्ष आधी केलं पाहिजे. जर तुम्हाला माहिती आहे की मला फ्लॅट घ्यायचा आहे तर तुमचा सिबिल स्कोअर बरं.
हां.
अशी गोष्ट बघितली मी की आयुष्यात कधीच लोन न घेतलेली गोष्ट ज्यावेळेस जी लोकं असतात ती जातात होम लोन अप्लाय करायला आणि मायनस वन असतो त्यांचा सिबिल स्कोअर, मग त्यांना लोन नाही होत, मग बाय डिफॉल्टच असतो सिबिलचं.
तो कशामुळे सर?
हेच रूल आहे की तुम्ही जोपर्यंत लोन घेऊन परतफेड करत नाही तोपर्यंत तुमचा सिबिल स्कोअर घ्यावं लागतं आणि ते परतफेड करावं लागतं.
हो, हो. म्हणजे एकदा तरी लोन घ्यावं लागतं.
त्याच्यावर तुमचं कॅल्क्युलेशन तुम्हाला अप्लाय केल्यावर मग तिथं खूप जा-, जास्त वेळ जातो. मायनस वन सिबिल स्कोअर असतो. मग तुम्हाला आता सिबिल स्कोअरची रेंज कशी आहे, सिबिल स्कोअर तुमच्या ॲपमध्ये वगैरे दिसतो तो जास्त वापरू नये. लोक माझा सिबिल स्कोअर काय आहे दोन दिवसाला उघडून बघतात, मग तुमचे पॉईंट कमी होत असतात.
हां.
जेवढ्या वेळेस जास्त वेळेस बघितलंय तेवढ्या वेळेस इन्क्वायरी झाली आहे असं समजलं जातं लोनसाठी.
हो.
मग ज्यावेळेस जेवढे ॲप्लिकेशन्स द्याल, फॉर एक्झाम्पल मी एस बी आयमध्ये पण अप्लाय केलं आहे, मी इकडे पण केलं आहे, मी इकडे दहा ठिकाणी केलं आहे, दहा ठिकाणी जर सिबिल स्कोअर चेक करण्यासाठी उघडलं तर तुमचे जवळपास वीस पंचवीस पॉईंट कमी होतील.
बरोबर आहे.
म्हणजे आता सिबिलची सोप्या भाषेत काय आहे, आठशे पंचवीसच्या वर जर तुमचा सिबिल स्कोअर असेल, आठशे चाळीस हा हायर साईड पकडला जातो, तर आठशे पंचवीस त्या मग सगळ्यात स्वस्त होम लोनचा इंटरेस्ट आणि कमी प्रोसेसिंग, झिरो प्रोसेसिंग फी मिळते.
बरोबर.
आठशे ते आठशे पंचवीसमध्ये ओके समजला जातो, गुड समजला जातो.
हां.
सातशे ऐंशी ते आठशे हा ॲव्हरेज समजला जातो की तुम्हाला अडचण येत नाही पण फार जास्त फॅसिलिटी नाही. बिलो सातशे ऐंशी मग खूप त्रास येऊ शकतो.
येऊ शकतो.
आता हे सातशे ऐंशी वगैरे काय आहे, सिबिल एक डिपार्टमेंट आहे जे तुमचं क्रेडिट स्कोअर ठरवतं. तुम्ही लोन घेतल्यानंतर ते वेळेवर भरता का याच्यातून एवढंच कळतं, फार जास्त हे नका करू.
बरोबर.
आणि लोक काय करतात, बारा टक्के चौदा टक्के व्याजानं पण मी काही फायनान्स कंपन्यांकडून लोन घेताना बघितले लोकांना, home loan, residential home loan बारा साडेबारा टक्क्याने घेतात,
Home loan sir? S B I तर किती कमी देतं सर, आठ नऊ साडेआठ.
साडेआठ, आठ पस्तीस, आठ चाळीस, आठ पन्नासचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे.
हो. हो.
तर मग या चार लोकांना वाटतं की बाबा मला नाही मिळत दुसरीकडून तर मी फायनान्सकडून घेऊ, पण त्या चार टक्क्यामुळे तुमची जी व्याजाची किंमत आहे ही स समजा एखाद्याला पन्नास लाख भरायचं असेल वीस वर्षामध्ये, ते डायरेक्ट पंच्याऐंशी नव्वद लाखावर जातं.
हो.
हे वाटतं आपल्याला, पण चक्रवाढ व्याज ही खूप हां मोठी गोष्ट आहे आणि ते इझिली समजत नाही लोकांना, ते दिसायला दिसतं.
भयानक मोठी गोष्ट आहे. नाही कळत.
इवन आठ पॉईंट पस्तीस आणि आठ पॉईंट पन्नासमध्ये लाखांचा डिफरन्स येतो.
फरक पडतो, बरोबर.
झिरो पॉईंट पंधराचा आपल्याला वाटतं काही फरक पडणार आहे, ते दिसायला दिसतं तसं, पण लॉंग टर्ममध्ये त्याचा खूप मोठा बेनिफिट.
येस. बेनिफिट होतो. एक रेट वाढला होता सर मध्ये दोन तीन वर्षापूर्वी. माझ्या मित्राचं जे जितक्या इयरमध्ये तो भरणार होता तेच वाढून गेलं दोन तीन वर्षाने.
हा टेन्युअर वाढतो.
टेन्युअर वाढून गेला.
रेपो रेट हा आपल्या हातात नाही, आर बी I decide करतं, पण सध्याची परिस्थिती बघता माझ्या मते अजून बँकेमध्ये फॅसिलिटी किंवा सवलत, रेट ऑफ इंटरेस्ट कमी होण्याची शांत चान्सेस आहेत आणि होऊ शकतं आणि फेवरेबल आहे.
रेपो रेट. आहे. ओके, होऊ शकतं सर.
आत्ताची जी कंडिशन आहे, पुढचे सहा महिने जर तुम्ही प्लॅन करणार असाल घर घेण्याचा तर फेवरेबल रिझल्ट मिळू शकतात तुम्हाला.
बरोबर.
प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट ओ लॉन्च झालेली आहे, त्यामध्ये सबसिडी परत चालू केलेली आहे अर्बन रिजन.
सर, मग आता ज्या लोकांनी आता मधल्या पिरियडमध्ये घेतलं असेल, ज्या नवीन घेतले त्यांना, <laughs> ठीक आहे सर.
नाही, त्यांना नाही आहे, नाही त्यांना.
एक क्वेश्चन होता की रेरा जो असतो तर एक रेरा डेट दिली जाते, पोझिशन डेट दिली जाते बिल्डरकडून आणि त्याच्या आत म्हणजे बऱ्यापैकी नाही मिळत. नंतर आपण काय करू शकतो की मला यार म्हणजे आपण ऑलरेडी वेट केलेला असतो, ई एम आय भरलेलं असतं, रेंट भरलेलं असतं, आता परत चार पाच महिने लेट होतं, त्या पाच महिने आपण बिल्डरला
आता बघा, रेराच्या नियमाप्रमाणे तीन लोक, तीन बॉडी आहेत. एक आहे बायर, एक आहे प्रमोटर आणि एक आहे एजंट. आता बायर आहेत त्याला जे राईट्स दिलेले आहेत की पोझिशनची डेडलाईन आहे, त्या डेडलाईनला जर क्रॉस केला असेल तर त्याला एक्स्ट्रा व्याज मिळतं. आता रेरा एक्सटेन्शन जो आहे बिल्डरसाठी तो फार असा एक वर्षाच्या पुढे नाही खेचतायत, त्याला सुरुवातीला तीन महिने मिळतं, परत अजून तीन महिने मिळतं, हां, आणि मग लास्ट फायनल सहा महिने मिळतं.
हां एक्सटेन्शन, हां हां
म्हणजे पहिले सहा महिने, तीन महिने, तीन महिने असं या पद्धतीने मिळतं.
नऊ महिन्यांचा आहेच म्हणजे सर त्यांना एक वर्षापर्यंत आहे, सात
एक वर्षापर्यंत तो एक्सटेंड करू शकतो, त्या-, त्याच्या फेवरमध्ये आहे जर जस्टिफिकेशन असेल त्याच्याकडे का डिले आहे काय.
प्रॉपर जस्टिफिकेशन असेल तर.
काय होतं बऱ्याच वेळेस स्टील सप्लाय नसतो, लेबर काम नाही करत, तर तोही शेवटी माणूस आहे, म्हणजे बिल्डर हे काही वेगळी ऑथॉरिटी नाही आहे, तर त्यामुळे अडचणी येऊ शकतात.
हां हां नाही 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 ते बरोबर खरे.
एक वर्षापर्यंत तसा स्कोप आहे, पण त्या एक वर्षाची पेनल्टी म्हणून किंवा हे म्हणून तुम्हाला काहीतरी त्याची भरपाई मिळू शकते.
रेंट
एक वर्ष पुढे जर गेलं तर मग रेरा त्याच्यावर काम करून सील करू शकते, एन पी ए म्हणतात त्याला, आणि एन पी ए झाल्यानंतर त्याचा लिलाव करून बायरला पैसे देण्याची तरतूद आहे.
ओके, मिळतात सर सगळे पैसे, असं झालंय कधी?
मिळतात मिळतात जे ऑन पेपर आहेत.
असं होतं
जर तुम्ही ब्लॅकमध्ये ट्रान्झॅक्शन केलं ते ऑन रेकॉर्ड कुठेच नाही, त्यामुळं ते बुड बुडीत खात्यात जातील, पण जे व्हाईट आहेत ते मिळतात मिळतात हो.
एक्झॅक्ट, जे वाईट आहे ते मिळतात, बरोबर आहे. सर तुम्ही काय प्रेफर कराल, जर एखादा माणूस ज्या two B H K three B H K घ्यायचा आहे पुण्यामध्ये तर त्याने मोठा बिल्डर बघावा एकदम की नॉर्मल लोकल बिल्डरकडून जरी घेतलं तरी योग्य आहे? म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स विचारतो मी तुम्हाला काय.
सी काय होतं, तुमची लाईफस्टाईल कशी आहे फॉर एक्झाम्पल त्याच्यावर ते डिपेंड आहे. अ, जर तुम्हाला फार नेटवर्किंग नाही करायचं आहे, सोशल लाईफ फार जास्त नाही जगायचं आहे, गेटेड कम्युनिटीमध्ये काय होतं ते चार्ज प्रीमियम करतात पण त्यांच्या फॅसिलिटी पण स्ट्रॉंग असतात.
स्ट्रॉंग.
त्यांनी बसवलेल्या फिटिंग, स्पेसिफिकेशन, नळ, वायर वगैरे जनरली पाच दहा वर्ष मेंटेनन्स निघत नाही. लोकल बिल्डर तिथे पैसे कमवतो, मग तिथं तुम्हाला कदाचित दोन वर्षानंतर लक्षात येईल की बाबा अ, नळच गळती होतीये, माझं लिकेज होत आहे वगैरे वगैरे, तर हा प्रेफरन्स आहे, पैसे वन टाइम वाचवायचे की लाईफ टाईम क्वालिटी.
हां बरोबर.
कारण काय होतं, मोठ्या सोसायटीमध्ये गणपती उत्सव असेल किंवा हे सोशल गॅदरिंग खूप जास्त असतं आणि इंडिव्हिज्युअल स्टँड अलोनमध्ये जास्त फार इंटरॅक्शन नसतं किंवा त्यातल्या त्यात झालं तरी दोन चार आपण शेजाऱ्यांना ओळखतो, याच्या पलीकडे काही नसतं, नाही होत, कारण तुमच्याकडे जागा नाही आहे, तशी लोकांची मानसिकता नसते वगैरे.
होता नसतं. नाही, बरोबर आहे.
तर ह्या प्रायोरिटी बेसिसवर डिसिजन घेतले जातात.
घेतला जातो. Yes sir, as a real estate coach मला तुम्हाला विचारायचं आहे की जर एखादा व्यक्ती घर घेतोय, फ्लॅट घेतोय, तर लोन अमाऊंट किंवा डाऊन पेमेंट हे किती केलं गेलं पाहिजे? म्हणजे याच्यात थोडासा फायनान्शियल प्लॅनिंगचा पण एक पार्ट मी विचारतो.
साधारण समजा तुमचं जर एक लाखाचं उत्पन्न असेल, एक लाख इन हँड, कागदावर नाही. कदाचित लोकांचे पॅकेजेस आता मी बघतो आय टीमध्ये मला अठ्ठावीस लाखाचा पॅकेज आणि येतं किती आहे तर सोळा लाख.
हो हो
हां, तर मग हा खूप मोठा डिफरन्स आहे, याच्यावर कॅल्क्युलेशन होऊ शकत नाही. जे in in hand आहे, इन हँड ऑन पेपर आहे, कारण तुमचं लोन पण प्रोसेस झालं पाहिजे, कॅश कॉम्पोनंट याच्यात पकडला जात नाही.
इन हँड. हां
सोळा सतरा लाख म्हणजे ॲव्हरेज एक ते सव्वा लाखाचा असेल तर तुम्ही सत्तर ते साठ लाख याच्यामध्ये लोन घेतलं पाहिजे, ज्याचा ई एम आय तुमच्या इन्कमच्या पन्नास टक्के ते साठ टक्के क्रॉस नाही करता.
हां, पन्नास टक्के क्रॉस नको व्हायला.
नको व्हायला इन हँड अमाऊंटच्या.
हां, इन हँडच्या, कारण बाकी पण खर्च असतो, इन्व्हेस्टमेंट असतो.
हां, नेट गेनचा हो खूप खर्च असतो आणि सुरुवातीला तो लक्षात येत नाही.
हां,
हां, म्हणजे ज्यावेळेस बॅचलर असतो किंवा यंग मॅरिड कपल असेल तर त्यांचे एक्सपेन्सेस नाही लक्षात येत, पण ज्यावेळेस एज्युकेशन मुलांचं सुरू होतं, हॉस्पिटलायझेशन होतं, तर हे खूप कॉस्टली आहे आज.
नाही समजत.
तर तुम्हाला ते पेललं पण पाहिजे. म्हणजे माझं सजेशन आहे की बाबा तुम्ही हट्ट न करता तुमच्या याच्यामध्ये इझिली जे पचेल, म्हणजे आपण जेवणही तेवढंच करतो जेवढं पचतं, समोर किती वाढलं याच्यात फरक नाही पडत.
बरोबर, पचतं. एक्झॅक्टली सर,
प्रत्येकाची खाण्याची आणि पचवण्याची पद्धत वेगळी असू शकते, कॅपॅसिटी वेगळी असू शकते.
वेगवेगळी असते.
तर दुसरं कोणतरी काय करताय म्हणून कॉपी पेस्ट नाही करता, सिम्पल तुम्ही किती इझिली अचीव करू शकता त्याच्यावर तुम्ही लोन अमाऊंट घ्यावी किंवा घर पण विकत घ्यावं.
डिसाईड करायचं तसं. Sir, thank you so much, खूप इंटरेस्टिंग माहिती दिली तुम्ही आणि आपल्या ऑडियन्सला याचा खरंच फायदा होईल. आणि हे आपलं Real Estate with Chetan या चॅनलवर येणार आहे आणि आपलं अजून एक चॅनल आहे बँटर विथ चेतन, त्याच्यावर थोडा एक लॉंग फॉर्म व्हिडिओ करू आपण काही दिवसात, पूर्ण असं म्हणजे पूर्ण रिअल इस्टेटला लक्षात घेऊन पुणे, मुंबई, नागपूर अशा सिटीजमध्ये एखाद्याला घर घ्यायचं असेल तर काय बघायचं, तर याचा एक सारांश आपण त्याच्यात करू.
नक्की नक्की नक्की.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि सरांचं इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, लिंक्डइनवर पण सर आहेत, तर तुम्ही तिथे सरांशी कनेक्ट होऊ शकतात आणि त्यासोबत मी सगळ्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. Sir, thank you so much.
Thank you.